विजय बापूंना दिलेलं एक मत म्हणजे दोन्ही पवारांचा पाडाव. आज तो ऐतिहासिक क्षण आलेला आहे, म्हणून मी अपक्ष म्हणून Baramati Loksabha लढवणार असल्याची घोषणा पुरंदरचे माजी आमदार विजय बापू शिवतारेंनी केली. गेल्या दोन दिवसांपूर्वी विजय शिवतारेंनी अजित पवारांवर अगदी टोकाची भूमिका घेतली होती. त्यांच्या या भूमिकेनंतर राष्ट्रवादी पक्षाच्या नेत्यांनी देखील प्रतिउत्तराची भाषा केली होती. याच्याही पुढे जाऊन राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाचे नेते असणाऱ्या आनंद परांजपेंनी शिवतारेंना आवर घातला नाही तर ठाण्यात शिंदेंना जड जाईल असं प्रतिआव्हान दिलं होतं. असो, तर आजच्या पत्रकार परिषदेतून शिवतारेंनी आपण निवडणूक लढवणार असल्याची घोषणा केली आहे. शिवतारेंची भूमिका पाहता ते तडजोड करण्याचे चान्सेस फार कमी आहेत. पुरंदर विधानसभेचं गणित लावायचं तर इथून काँग्रेसचे संजय जगताप आमदार आहेत. त्यामुळे विधानसभेला शिवसेनेच्या शिंदे गटाकडून त्यांना मोकळं मैदान मिळणार आहे. असं असतानाही शिवतारेंनी लोकसभा लढवण्याचा निर्णय का घेतलाय आणि आत्ता अपक्ष म्हणून शिवतारे मैदानात उतरणारच असतील तर खरी पंचायत कोणाची झाली? शिवतारेंच्या खांद्यावर नेमकी बंदूक कोणाची असणार आहे आणि नेमका गेम कोणाचा होणार आहे समजून घेऊया या व्हिडिओतून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय BolBhidu. आज शिवतारेंनी पत्रकार परिषद घेऊन दोन्ही पवारांवर म्हणजेच एकूणच पवार कुटुंबावर टीका केली, पण बोलता बोलता त्यांनी अनेक डावपेच देखील मांडले. आजच्या पत्रकार परिषदेत ते बोलता बोलता बोलून गेले की मी दौंडमध्ये फिरत होतो तेव्हा एक व्यक्ती मला म्हणाली, अजित पवार उर्मट आहेत, आम्ही कुल यांची माणसं, पण यावेळी आम्ही आमचं मत सुप्रिया सुळेंना देणार. आता हीच संपूर्ण लाईन समजून घेण्याची गोष्ट म्हणजे शिवतारेंच्या भूमिकेमुळे कोणाची विकेट पडतीये हे सांगण्याची गोष्ट. नेहमीप्रमाणे सुरुवात करू बारामती समजून घेण्यापासून. तर पूर्व पश्चिम विस्तार असणाऱ्या बारामती लोकसभेत पूर्वेकडून इंदापूर, बारामती, दौंड, पुरंदर, भोर आणि खडकवासला असे एकूण सहा विधानसभा मतदारसंघ येतात. आता या मतदारसंघाची रचना म्हणजे इथे दोन गट, एक एका पक्षात आणि दुसरा दुसरा पक्षात. पण त्याच सोबत या आजूबाजूच्या मतदारसंघात पवार कुटुंबाच्या विरोधाची देखील एक लेअर. कुठे ही लेअर अजित पवारांचा विरोध करणारी तर कुठे ही लेअर शरद पवारांचा विरोध करणारी. थोडक्यात पवार विरोधकांसाठी आजची फूट म्हणजे दगड की वीट यापैकी एक गोष्ट निवडण्याची खेळी. पण या पवार विरोधकांची एक गोष्ट फिक्स आहे, ती म्हणजे एकूणच पवार कुटुंबाला मत द्यायचं नाही. नेमकं कसं तर इंदापूरचा विषय घेऊ. हर्षवर्धन पाटील आणि दत्तात्रय भरणे असा इथला सामना. भरणे हे अजित पवारांचे खास, तर हर्षवर्धन पाटील विरुद्ध अजित पवार असा इथला वितुष्टाचा सामना. इथल्या गावागावातला एक गट भरणेंचा, पर्यायाने अजित पवारांचा, आणि दुसरा गट हर्षवर्धन पाटलांचा. आता आज हर्षवर्धन पाटील भाजप सोबत आहेत म्हणून इथले मतदार एकत्रित येतील का, तर नाही.
दोन्ही गटाचे नेते एकाच बूथवर ही अशक्य कोटीतली गोष्ट आहे. त्यामुळे हर्षवर्धन पाटलांच्या मनात असलं तरी इथलं मतदान हे सुप्रिया सुळेंना जाण्याची शक्यता. बारामतीच्या दुसऱ्या बाजूचा मतदारसंघ इंदापूर, इथे शिवतारे आणि जगताप असा सामना. जगताप हे काँग्रेस सोबत, त्यामुळे त्यांचे कार्यकर्ते सुप्रिया सुळेंना मतदान करतील, तर शिवतारे आणि अजित पवार हे पारंपरिक वैर, त्यामुळे शिवतारेंचे कार्यकर्ते देखील दगडापेक्षा वीट मऊ या भूमिकेतून सुप्रिया सुळेंकडे जाण्याची शक्यता. याचं कारण देखील एकच, अजित पवारांचा विरोध. आता बोलूया बारामतीला लागून असणाऱ्या तिसऱ्या दौंड विधानसभेबाबत. इथे राहुल कुल यांचं मतदान म्हणजे अजित पवारांच्या विरोधातलं मतदान, तर रमेश थोरात यांचं मतदान म्हणजे अजित पवारांच्या बाजूचं मतदान. आता बारामतीला लागून असणारे हेच तीन मतदारसंघ वेगळे म्हणून पाहायला लागतात, कारण इथलं राजकारण हे पवार कुटुंबाच्या विरोधातलं राजकारण आणि पवार कुटुंबाच्या बाजूचं राजकारण असं राहिलेलं आहे. त्याचसोबत इथल्या राजकारणात अजित पवारांचा विरोध की शरद पवारांचा विरोध अशाही दोन वेगवेगळ्या लेअर आहेत. आता पवारांना हा विरोध नेमका कशासाठी, तर पहिलं कारण म्हणजे अजित पवारांचा हस्तक्षेप, दुसरं कारण म्हणजे बारामतीचा विकास होत असताना आपला भाग अलिप्त राहिल्याचं दूषण. बारामती डेव्हलप झाली पण आम्ही मागे राहिलो, त्याचं कारण पवारांचं आत्मकेंद्रित धोरण. याच राजकारणातून एकूण पवार कुटुंबाच्या विरोधातल्या मतांची संख्या इथे आहे. आता हे मतदान नेमकं कोणाचं, भाजपचं, सेनेचं, रासपचं की अन्य पक्षांचं? तर याचं उत्तर एकच, हे मतदान पवारांचा विरोध करणाऱ्या नेत्यांचं. मग राहुल कुल रासपमधून लढू देत की भाजपमधून, हर्षवर्धन पाटील अपक्ष लढू देत की काँग्रेसकडून, इथलं पवार विरोधाचं मिशन एकच असतं, ते म्हणजे पवारांना विरोध करणं. आता पवारांच्या या विरोधात देखील दोन लेअर आहेत हे आपण बोललो, म्हणजे जास्त विरोध कोणाला, अजित पवारांना की शरद पवारांना? तर शरद पवारांच्या विरोधाची पिढी सक्रिय राजकारणातून आउटडेटेड झाल्यात जमा आहे. आत्ताचे जे राजकारणी आहेत त्यांचा प्रमुख विरोध आहे तो अजित पवारांना, आणि या विरोधाचं एकमेव कारण आहे अजित पवारांचा आक्रमक हस्तक्षेप. अजित पवारांच्या याच कृतीचा फायदा घेऊन कुल असोत व हर्षवर्धन पाटील किंवा मग ते शिवतारे असोत, त्यांच्या मागे एक गठ्ठा मतदान उभं राहतं. आता याचा फायदा भाजपला कसा होतो, तर दोन हजार एकोणीसच्या लोकसभेत इंदापूर, दौंड आणि पुरंदर या तीन विधानसभा मतदारसंघातून सुप्रिया सुळेंच्या पर्यायाने पवार कुटुंबाच्या विरोधात झालेलं एकूण मतदान दोन लाख अडतीस हजार इतकं प्रचंड होतं. हे मतदान सुप्रिया सुळेंपेक्षा अजित पवार विरोधी गटाचं आहे, त्यामुळेच हे मतदान यावेळी अजित पवारांना न मिळता अजित पवारांच्या राजकारणाचा विरोध म्हणून ते सुप्रिया सुळेंच्या पारड्यात जाऊ शकतं. पहिल्या पातळीवर हे मतदान अजित पवारांकडे शिफ्ट करून घेण्याचा प्रयत्न जरूर झाला, पण गावागावातले गट एकत्र येणार नाहीत आणि आले तर कुल, शिवतारे आणि हर्षवर्धन पाटील यांचं राजकारण संपुष्टात येऊन अजित पवार यांच्या विरोधात हे मतदान सुप्रिया सुळेंकडे जाईल याचा अंदाज येऊ लागला होता. या मतदानाव्यतिरिक्त भोर, खडकवासला हे दोन्ही मतदारसंघ महत्त्वाचे आहेत.
भोरमधून सुप्रिया सुळेंच्या विरोधात नव्वद हजार तर खडकवासला मतदारसंघातून सुप्रिया सुळेंच्या विरोधात एक लाख बावन्न हजार असं जवळपास दोन लाख बेचाळीस हजार मतदान झालं होतं. आता शिवतारे जे पवार कुटुंबाच्या विरोधात पाच साडेपाच लाख मतदान आहेत असं सांगतात, त्यामध्ये इंदापूर, दौंड आणि पुरंदरचे अडीच लाख आणि खडकवासला भोरचे अडीच लाख वेगळे काढायला लागतात. भोर मतदारसंघात देखील विरोधाचे दोन लेअर आहेत. एक लेअर आहे तो थोपटे समर्थकांचा आणि दुसरा लेअर आहे तो म्हणजे भाजप सेनेकडे आकर्षित होणाऱ्यांचा. शिवाय अनंतराव थोपटेंचा शरद पवारांचा विरोध इथे वर्कआउट होतो, तसाच तो संग्राम थोपटे आणि अजित पवारांचा विरोध असाही वर्कआउट होतो. अशावेळी विरोधाची एक गठ्ठा मतं सुप्रिया सुळेंच्या पारड्यात न पडता यातली काही मतं अजित पवारांकडे देखील शिफ्ट होतात. सुनील शेळकेंवर पवारांनी केलेली टीका देखील याच मुळशी खोऱ्यातल्या राजकारणाचा एक भाग होता. आता पवार कुटुंबाच्या विरोधातली प्रमुख दीड लाख मतं राहतात जी भाजपला मिळतात खडकवासल्यातून. इथे अजित पवारांविरोधात कोणताही प्लेअर नाही. इथलं मतदान आहे ते भाजपला मिळणार, शहरीकरणातलं आणि मोदींच्या नावाचा फॅक्टर चालणार. त्यामुळे पवार कुटुंबाच्या विरोधातलं मतदान म्हणून इथलं सुप्रिया सुळेंच्या विरोधातलं दीड लाखाचं मतदान भाजप नेत्यांच्या शब्दावर अजित पवारांकडे शिफ्ट होताना दिसतं. आता क्रमाने एकदा उजळणी करू. बारामतीला थेट लागून असणारे मतदारसंघ तीन, इंदापूर, दौंड आणि पुरंदर. या तीनही विधानसभा मतदारसंघात शरद पवारांपेक्षा अजित पवारांना जास्त विरोध. या तीनही मतदारसंघातलं पवार कुटुंबाच्या विरोधात असणारं जवळपास अडीच लाखांचं मतदान सुप्रिया सुळेंकडे शिफ्ट होण्याचा धोका अधिक. भोरमधून देखील तोच धोका, पण थोपटे समर्थकांचं मतदान सुप्रिया सुळेंना जाण्याची शक्यता. उर्वरित मतदान सेना भाजप प्रभावातून अजित पवारांना मिळण्याची शक्यता, तर खडकवासल्यात बारामतीच्या राजकारणाचा प्रभाव शून्य. इथून जे मतदान अजित पवारांना मिळणार ते भाजप समर्थकांचं मतदान मिळणार. उजळणीनंतर करूया गोळाबेरीज. शिवतारेंसारखा एक प्लेयर मैदानात उतरला तर पुरंदर, इंदापूर आणि दौंड या तीन विधानसभेतलं मतदान जे सुप्रिया सुळेंकडे शिफ्ट झालं असतं त्याला शिवतारे सुरुंग लावू शकतात. राहतो तो भोर. तर इथलं अजित पवारांच्या विरोधातलं, पवार कुटुंबाच्या विरोधातलं मतदान देखील शिवतारे पदरात पाडून घेऊ शकतात. पण खडकवासल्यातलं दीड लाखांचं मतदान हे एकतर्फी अजित पवारांच्या कोट्यात जातं. थोडक्यात पवार विरोधातल्या मतांमध्ये अजित पवारांचा विरोध हा महत्वाचा फॅक्टर सुप्रिया सुळेंच्या पारड्यात न जाता तो शिवतारेंच्या पारड्यात जातो आणि अजित पवारांची बेरीज होते. आता प्रश्न आहे तो बारामती बॅलन्स करायचा. गत टर्ममध्ये बारामती विधानसभेतून सुप्रिया सुळेंना एक लाख चौऱ्याहत्तर हजारांचं मतदान झालं होतं, तर त्यांचं लोकसभेचं एकूण लीड एक लाख तेवीस हजारांचं होतं. म्हणजेच सत्तेचाळीस हजार मतांचं लीडच सुप्रिया सुळेंना उर्वरित पाच विधानसभांमधून भरून काढता आलं होतं. आता बारामती बरोबरीत सुटली तरी अजित पवार प्लसमध्ये जातात. थोडक्यात काय तर शिवतारे बापूंची उमेदवारी योग्य नेम धरते. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.